ladaki bahin योजनेचे पैसे यायला सुरुवात, मॅसेजेस आलेले आहेत. पहा, 1500 खात्यात आल्याचा मेसेज तुम्ही बघितलाच असेल. काही महिलांना 3000 जमा झाल्याचा मेसेज, तर काही महिलांना 10,500 रुपये देखील एकत्र जमा झालेले आहेत. उद्या सुट्टी असल्यामुळे आज जवळजवळ 12 जिल्ह्यांमध्ये अर्जंट पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. लाडकी बहीण योजना जी घोषित केलेली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात कालपासून केली गेली आहे आणि आज दुपारी 4 वाजल्यापासून पैसे वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे आणि रात्री 12पर्यंत हे पैसे वाटप होणार आहे. उद्या सुट्टी आहे त्यामुळे परवा राहिलेले जिल्हे होणार आहे. लक्षपूर्वक पहा, मॅसेजेस आलेले आहेत. काल 6 जिल्ह्यांमध्ये पैसे आले आहेत, आज 12 जिल्ह्यांचा नंबर आहे. जानेवारीच्या हप्त्याचा दुसरा टप्पा आज दुपारी 4 वाजल्यापासून सुरू होत आहे. उद्या सुट्टी असल्यामुळं अर्जंट पैसे जे आहे वाटप होणार आहे, पण आज 12 जिल्ह्यांमध्ये पैसे येतील. पण आज 6 जिल्हे असे आहेत की जिथे पैसेच येणार नाही, जिथून तक्रारी आल्या, ज्यामुळे 6 जिल्हे तुर्तास तरी पैसे येणार नाही. आजचे 12 जिल्हे कुठले असणार आहे आणि कोणत्या 5 मुख्य बँकांमध्ये पैसे येणार आहेत. पोस्ट ऑफिसच्या खातं जर तुमचं असेल तर तुमच्यासाठी फार महत्त्वाची सूचना आहे, कारण की भरपूर महिलांना मेसेजेस आलेले नाही. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर 30 सेकंदांमध्ये तुम्ही काय करायचं आहे ते देखील सांगणार आहे, कारण की आज 3 मेसेजेस येणार आहेत. 1500 जमा होणार, लगेच 3000 आणि लगेच 10,500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहेत, कारण की फार कमी वेळ राहिलेला आहे. उद्या सुट्टी असल्यामुळे अर्जंट मेसेज तुम्हाला येणार आहे. पटकन चेक करा, मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा. आज दिवसभरामध्ये आणि रात्री 12 वाजेपर्यंत पैसे वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहे. चेकवर सही झालेली आहे, पैसे मंजूर आहे. काल रात्रीच काहींना मेसेज आलेले आहेत. पहा, 15,000 रुपये जमा झाल्याचा मेसेज, 1500 क्रेडिट अकाउंट पण 4,500 रुपये जमा झालेला, तर काही बहिणींना 10,500 सुद्धा मिळालेले आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आदिती तटकरे मॅडम काल म्हणाल्या होत्या की 26 तारखेच्या आत सर्व बहिणींना पैसे येतील आणि ज्यामुळे त्यांनी कालपासून सुरुवात करून टाकलेली आहे. पण त्यापुढे असं म्हणाल्या की 6 जिल्ह्यांमधून असंख्य तक्रारी आल्या, तक्रारी आल्यामुळे 6 ते 7 जिल्ह्यांमध्ये खूप प्रॉब्लेम झालेला आहे. तिथे पैसे मिळण्याची शक्यता आज तरी नाही, कारण की पडताळणीसुद्धा सुरू आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचंही नाव त्या पडताळणीमध्ये अडकलं असेल. म्हणून आता तुम्हाला काय करायचं आहे, कारण की आज कोणते 12 जिल्हे आहेत की ज्यामध्ये आज लगेच 3 मेसेजेस म्हणजेच 1500, 3000 आणि लगेच 10,500 कोणाकोणाला मिळणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली की आता 3 भेटवस्तू देखील महिलांना मिळणार आहे. पहा, कोणत्या महिलांना मोफत सूर्यचूल, मोफत स्कूटी आणि मोफत वॉशिंग मशीन देखील मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ सोशल मीडियावरती बघितले असतील तर या 3 वस्तू मिळवण्यासाठी काय करायचं आहे, कारण की मंत्रिमंडळाची बैठक झाली, लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावर चर्चा सुद्धा झाली. 26 जानेवारीच्या आधी पैसे द्यायचे म्हणून पैसे मंजूर करण्यात आले. काल 6 जिल्ह्यांमध्ये मेसेज आले. कालचे कोणते 6 जिल्हे आहेत, तुम्हाला मेसेज अजूनही जरी आला नसेल तर आजच्या 12 जिल्ह्यांची यादी लगेच पाहून घ्या, कारण की पडताळणी सुरू झाल्यामुळे आजचे 36 जिल्ह्यांपैकी 6 जिल्ह्यांमध्ये पैसे थांबवण्यात आलेले आहे. तिथे चांगली अशी पडताळणी सुरू आहे. सातवा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही, काही महिला बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. 5 बाबींवर पडताळणी सुरू आहे. सरकार त्यावर काय पाऊल उचलणार आहे ते तर तुम्हाला सांगणारच आहे, पण लक्षपूर्वक ऐका. आज काही महिलांना 1500 येतील, काहींना 3000 तर काहींना 10,500 रुपये येतील. आता आज 45 लाख महिला ज्या आहेत, लक्षपूर्वक ऐका, 45 लाख महिलांचं DBT आज होणार आहे. पैसे वाटपाचं जे प्रकरण आहे तर ते बँकांना देण्यात आलेलं आहे. 5 मुख्य बँकांना आदेश देण्यात आलेले आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं बँकेचं यादीत या नाव आहे का लगेच पाहून घ्या. सविस्तर आज आपण सांगणार आहोत, पण सर्वात आधी ज्या 6 जिल्हे आहेत जिथे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे हे लक्षपूर्वक ऐका. आता महिलांचं टेन्शन वाढून गेलेलं आहे. जी पडताळणी होणार आहे तिथे तर ती पडताळणी कशी होणार, 5 बाबींवरती पडताळणी होणार आहे. कदाचित तुमच्याही जिल्ह्याचं नाव जर यामध्ये असेल तर तुम्हाला काय कागदपत्र सादर करावे लागतील हे 20 सेकंद तुमचे जातील, पण लक्षपूर्वक ऐकून घ्या. कोणत्या कंप्लेंट्स आलेल्या आहेत, 4 चाकी वाहन जर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार की नाही, तर याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या ते सुद्धा आपण एकदा जाणून घेऊया लगेच. कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार, कोणाला 3000, कोणाला 10,500, कोणाला 1500 येतील, पण त्याआधी तटकरे मॅडम काय म्हणाल्या लक्षपूर्वक ऐका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्यात किंवा त्या आणि त्या आधारे आम्ही काही जी काही पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे 4 चाकी वाहन आहेत आणि तरीसुद्धा त्या ठिकाणी लाभ घेत आहे त्यांच्या आपण ही ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आहे आम्हाला कंप्लेंट्स आलेले आहेत. मग आम्ही पालघरमधून आलेले आहे, काही यवतमाळमधून आलेले आहे, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत. आता पहा, 12 जिल्ह्यांची यादी तयार झाली. 12 जिल्ह्यांमध्ये आज पैसे 100% होणार. उद्या सुट्टी आहे, 4 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. काहींना आज सकाळीच मेसेज आले, काहींना काल मेसेज आलेले आहेत. मेसेजही तुम्हाला त्या ठिकाणी 1500, कोणाला 3000, कोणाला 10,500 जमा झाल्याचे मेसेज आले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे लक्षात घ्या, तक्रारी भरपूर आहे. 4 तक्रारी आल्या, त्या 4 तक्रारीत जर तुमचं सुद्धा नाव असेल तर त्या नियमांमध्ये तुम्ही जर बसला नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आजचे जिल्हे सगळ्यात आधी तुम्हाला सांगितले जातील. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुमच्याकडून जर ही चूक झाली असेल तर तुम्हाला मागचे पैसे जमा करावे लागतील. काय झालं, पहिली गोष्ट लक्षपूर्वक ऐका. काम तुम्ही अर्जंट करायचं आहे. तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव मिसमॅच झालं नाही पाहिजे. लक्षपूर्वक ऐका. आदिती तटकरे ताई म्हणाल्या की बऱ्याचशा महिलांच्या कार्डवरती एक नाव आहे आणि बँक खात्यावरती दुसरं नाव आहे. आतापर्यंत तुम्हाला हप्ते मिळाले असतील, पण विषय संपलेला आहे. 2025 नवं वर्ष सुरू झालेलं आहे आणि याच कारणामुळे नवीन वर्षाचे नवीन नियमसुद्धा असणार आहे. तर बघा, काल 6 जिल्ह्यांमध्ये जे पहिले पैसे आलेले आहे, 6 जिल्ह्यांमध्ये पैसे आले. बऱ्याचशा महिलांना 1,500 आले, कोणाला 3,000, कोणाला 4,500 आले, तर कोणाला अगदी 10,500 आले. पण तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, सर्वात अगोदर तर तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन बसा, त्याचबरोबर बँकेचं जे पुस्तक आहे, पासबुक आहे ते घेऊन बसा आणि दोन्हींवरचं नाव, स्पेलिंग वगैरे व्यवस्थित आहे किंवा नाही ते चेक करा. जर स्पेलिंगमध्ये थोडी जरी मिस्टेक असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे येणार नाही. त्याच्यामुळे हे काम जे आहे ते सर्वात अगोदर करा. उद्या रविवार आहे, तुमचं जर असं झालं असेल, तुम्हाला जर नावामध्ये मिस्टेक असेल त्याच्यामुळे पैसे आलेले नसतील तर ते तुम्ही सुधारून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला पैसे जे आहे ते लगेच येतील. बघा, हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक असेल, थोडंसं आधार कार्डला वेगळं नाव आहे, घरामध्ये फोर व्हीलर आहे, RTO ऑफिसमधून आता चौकशी होणार आहे. गोष्ट जी आहे आयकर इन्कम टॅक्स विभागाकडून सुद्धा चौकशी होणार आहे. आता ह्या पडताळणी ज्या आहेत, कंप्लेंट्स ज्या आहेत त्या येत आहेत, त्या जिल्ह्यातच पडताळणी होईल. पण आजचे 12 जिल्हे, आजचे विशेष 12 जिल्हे जिथे लगेच 1500, 3000 आणि 10,500 जमा झाल्याचा मेसेज येणार, ते कोणते 12 जिल्हे आहेत तर बघा कोणत्या 5 बँकेमध्ये येणार आहे लगेच सांगितलं जाईल. 45 लाख महिलांचे DBT तयार, रात्री 12 वाजेपर्यंत सरसकट पैसे मिळणार. कालचे जिल्हे जे आहे तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर मेसेज करा. तक्रार जी आहे, तक्रारी आल्या का तुमच्या जिल्ह्यातून ते तुम्हाला सांगणार आहे. कारण की पहा, वर्धा जिल्ह्यातून भरपूर तक्रारी आल्या आहे, दुसरा पालघर जिल्हा असंख्य तक्रारी, तिसरा जिल्हा यवतमाळमधून देखील असंख्य तक्रारी आल्या आहेत, नांदेडमधून सुद्धा तक्रारी आल्या आहे, फलटण सातारामधून सुद्धा तक्रारी आल्या आहे. असं आम्ही नाही तर आदिती तटकरे मॅडम स्वतः म्हणाले आहेत. त्यामुळे तिथे पडताळणी जी आहे ती तर होणारच आहे असं देखील त्या म्हणाल्या आणि निकषांवर पडताळणी केली जाईल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय कमेंट करा. 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या चेक करा. आधार कार्ड, बँक खात्यावरचं नाव चेक करा आणि जो फॉर्म भरला असेल तर ते पहा. त्यातल्या त्यात तुमचं उत्पन्न किती आहे, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, जर असं असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. 12 जिल्ह्यांमध्ये जवळजवळ हे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. पण जर तुम्ही या नियमांमध्ये बसत नसाल आणि तुम्ही जर पकडले गेला असाल तर नक्कीच तुम्हाला पैसे येणार नाही. पण तुम्ही सर्व नियमांमध्ये बसत आहात आणि तरीसुद्धा पैसे आलेले नसतील तर मग तुमचं थोडंसं नावामध्ये इकडे तिकडे झालेलं असू शकतं किंवा मग परवा तुम्हाला जे पैसे आहेत ते मिळून जातील. बघा या ठिकाणी उस्मानाबाद म्हणजे पूर्वीचं जे उस्मानाबाद होतं तर आताचं धाराशिवमध्ये देखील पैसे वाटप सुरू होत आहे. त्यानंतर आहे ते छत्रपती संभाजीनगर जे पूर्वीचं होतं औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आज पैसे त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर बीड मराठवाडा एक जिल्हा आहे तर त्याचं नाव देखील आज घेण्यात आलेलं आहे. मध्ये आजकाल भरपूर त्या ठिकाणी न्यूज आहे की तुम्ही नाव ऐकलं असेल. त्यानंतर इकडे जो सातारा जिल्हा आहे तर साताऱ्यामध्ये सुद्धा हे पैसे वाटपाचं काम आज सुरू आहे. त्यानंतर यवतमाळ, लातूर, वर्धा, पालघर इथे त्या ठिकाणी आज पैसे येणार नाही, पण आजचे पैसे जे आहे तर ते ठाण्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक खातं पहा. स्टेट बँकेमध्ये तुम्ही खातं जर उघडलं असेल तर सगळ्यात आधी पैसे येतील, पोस्टात येतील, पण पोस्टामध्ये बऱ्याच वेळा मेसेज येत नाही, त्यामुळे मेसेज चेक करा. इंडियन ओव्हरसीज बँक असेल, HDFC bank असेल, ICICI bank असेल, बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, यामध्ये पैसे जे आहे ते सर्वात जलद येतात. त्याच्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक असेल तर त्याच्यामुळे तुमचं ऑटोमॅटिक खातं जे आहे त्याच्यामध्ये पैसे येऊन जातात. तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आजपर्यंत किती पैसे आलेले आहेत किंवा मग आत्ताचा जानेवारीचा लाडकी बहीण योजनेचा तुमचा हप्ता आला किंवा नाही हे सुद्धा कमेंट करून लगेच सांगायचं आहे. कृपया व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.